इतिहास पूर्व कालखंडामध्ये तेव्हा जो काय समाज होता, तेव्हा ह्या न्याय संकल्पनेचा आधार हा तेव्हाच्या रूढी आणि परंपरा हा होता. तेव्हा ज्या काही रूढी परंपरा होत्या त्याच्या आधारावर न्याय केला जायचा. एखाद्या व्यक्तीनं जर काही चूक किंवा गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा दिली जायची. त्याच्या पुढे प्राचीन कालखंडामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये राज्यांची निर्मिती झाली आणि आपल्याला माहिती आहे त्या राज्यांचा प्रमुख कोण असायचा तर राजा असायचा. आणि त्या राजाची प्राथमिक जबाबदारी ही असायची की आपल्या राज्यामध्ये न्याय प्रस्थापित करणं आणि त्याच्या न्यायाचा आधार हा धर्माशी जोडला गेला. एखाद्या व्यक्तीनं काही चांगलं काम केलं तर त्याला राजा बक्षीस द्यायचा आणि एखाद्यानं जर काही चूक किंवा गुन्हा केला असेल त्याला शिक्षाही दिली जायची. त्याच्या पुढे स्वातंत्र्यानंतर जे काही सरकार स्थापन झाले त्यांची प्राथमिक जबाबदारी न्याय देणे ही स्पष्ट करण्यात आली. आणि हे करत असताना सरकारांना दोन गोष्टींची काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे कायद्यानुसार जे मिळायला पाहिजे ते मिळवण्यासाठी सर्व लोकांना योग्य परिस्थिती निर्माण करून देणं आणि दुसरी चूक नसता कोणाला शिक्षा होऊ न देणं याची काळजी सरकारला घ्यावी लागते. अगोदरच्या काळामध्ये न्याय संकल्पना खूप संकुचित होती. एखाद्याला शिक्षा करणे म्हणजेच न्याय हो असं अगोदर मानलं जायचं, पण पुढे पुढे लोकांच्या कल्याणासाठी न्याय ही संकल्पना अधिक व्यापक आणि उत्क्रांत केली गेली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे तीन जे महत्त्वाचे आदर्श आहेत त्याचा समन्वय म्हणजे न्याय मानला गेला. पुढे ह्या न्यायाचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी राज्यांवर देण्यात आली. सर्व व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करत उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समान संधी देणे म्हणजेच न्याय होय. जात, धर्म, वंश, वर्ण याच्या आधारावर कोणताही भेदभाव न करणं म्हणजेच न्याय होय. न्याय ही संकल्पना पुढे सामाजिक न्यायासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली.